अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमीच सुख कमी व दुःख जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्या बाबत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आपले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियाचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. माऊली सांगतात, चिक्कूचे बिल फळात राहूनही फळ पक्व झालं की त्यातून अलगद बाहेर पडते अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकून देत नाहीत. म्हणून चिक्कूच्या बियासारखं वागावं, सगळ्या मोहजालात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोळीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तर तसं होण्याच्या आधीच तुम्ही सावधपणे बाहेर पडावं. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जबाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तींशी बोलणं सोडून देणे व पुन्हा जीवन जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. स्वामी सांगतात, दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखवले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळवले तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षा तूप महाग, परंतु या सर्वांचा रंग एकच शुभ्र. याचा अर्थ पुन्हा पुन्हा एकटे आणि दुःखी झेलूनही जो माणूस आपल्याला रंग दाखवत नाही अशा माणसाची समाजातील किंमत जास्त असते. दूध उपयोगी आहे पण एक दिवसात नसते. दूध विरजन दही दोन दिवसात टिकेल. दह्याच्या घुसळलेल्या ताकाचे दिवस तीन. ताकामधले लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे कडवलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एका दिवसातच नसणाऱ्या दुधात कधीही न असणारे तूप लपले आहे. तसेच आपले मन अथांग आहे, त्यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन तावून सुलाखावून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजेच कधी न हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व तुम्ही बना. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झोप, मृत्यू आणि जीवन प्र प्रवास बघा कसा असतो ते. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा कळण्याचा तर प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेनं ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ देखील होते, रात्रही होते. काही न करता नुसतंच बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाहीत. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढत काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देत कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडलेली जाणारी नाती, त्या अनुषंगानं येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातील ही सारी स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही कितीही पजेसिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळेच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षा भंगाचं दुःख येतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही संपूर्ण केलं की झालं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, लोक जेव्हा आपल्याला कामापुरता मामा बनवतात, म्हणजे विंचू एक छोटासा प्राणी, विचार छोटासा तर आहे, काय करेल असं म्हणून आपण त्याला नाही ना उचलून घेत. समजा घेतलंच तर त्याच्या गुणधर्मानुसार तो ढासल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? आपल्या आजूबाजूला देखील असे बरेच मनुष्यरूपी विंचू असतात. त्यांचं दुःख बघून, त्यांचा त्रास बघून आपण त्यांना जवळ केलं, प्रेम दिलं, सोबत केली की एक दिवस तो त्याची अवकात दाखवतोच आणि आपल्याला असे काही ढासतात की आपण सूत्र होऊन जातो. तात्पर्य काय तर आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजेत आणि दुसरं म्हणजे एक ठराविक सीमेपुढे कोणालाही येऊन द्यायचं नाही. बघा, पटतं का? पटत असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. मूर मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात. माऊली सांगतात, सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं. पण सुखात कधी करायची यात उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुखात करू स्वतःसाठी, जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागतो झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतःच तयार करेन. दिवस असेच सरत राहतात, व्रत वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढता वाढता पाहिल्या इच्छा धुसरून होतात. डोळ्यासमोर निख आकाशी, हृदयामध्ये सागर किल्लोस. चिंतेवरती बुडणाऱ्यावर आयुष्याचा संपतो हिशोब. देऊन काही चालू नव्हतो, पण काहीच उरले नाही इथलं. संचित इथे संपलं आणि शून्यामधून शून्यच गेलं. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. तर स्वामी भक्तांनो, चिखलात पाय फसेल तर नका जवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर कधीही जाऊ नये. दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय असतो. प्रत्येकाचे दिवस पलटतच असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशी राहत नसते. या जगात सर्वात मोठी संपत्ती म्हणजे बुद्धी. सर्वात चांगलं हत्यार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू. आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहे. तर स्वामी भक्तांनो, सध्या माणसाचं दुःखाचं एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं, पण समजून काहीच घ्यायचं नसतं. आपले स्वप्न खूप मोठमोठे असतात. आपण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते बघायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आजपर्यंत मिळत आहेत. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील जे आपल्याला आपल्या स्वप्नांच्या जवळ नेऊन जातील. आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदी घालवायला जन्माला आलोय. एक लक्षात ठेवा, सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की ती एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेडही करावी लागते. माऊली सांगतात, बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. दुसऱ्याला कमी लेखायची संधी भारतीय जनता सोडत नाही. तर एक बरं झालं कंडक्टर मूडमध्ये नव्हता, नाहीतर त्यानं लगेच तुमच्यासारखी शिकलेली माणसं तसं वागतात या वाक्याची पीक माझ्यावर टाकली असती. वास्तविक हे ठरलेलं वाक्य कोणी बोललं तर त्याला पायातली चप्पल मारण्याची सनक येऊनही शिकलेला माणूस तसं वागत नाही. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, ते सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तिथून भाग पाडतील. दगड तोच, मारणारा पण तोच, फरक आहे तो फक्त एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एक सारखाच साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळ्या कार्याचं काम करतो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन असे म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, आयुष्यात फार थोडी माणसं तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात. बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. परंतु दोन्ही प्रकारची माणसे आयुष्यात येणे गरजेचे असते. आशीर्वादामुळे जीवन सुखाचे होते आणि जी मंडळी आपल्या धडा शिकवतात ती आपल्या अनुभवाने श्रीमंत करतात. त्यामुळे दोघांचाही तुम्ही आदर करा. स्वामी भक्तांनो, जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल हे कळणार देखील नाही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं आणि आपल्याशी कसं कोण वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. समजदार व्यक्ती जेव्हा संबंध निभावणं बंद करतो तेव्हा समजून जा की त्यांच्या आत्मसन्मानाला कुठेतरी ठेच पोहोचली आहे. तर स्वामी भक्तांनो, माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हाच खचत जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता तुम्ही इतरांना कधी दुखवू नका. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो.
स्वामी भक्तांनो, गरज असेल तर या जगात काही करावं. प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तोही विसरतो की त्याच्यासाठी आपण पण समोरचाच आहोत. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर आपण चांगले आहोत म्हणून वागा. नाती तयार होतात हेच खूप आहे. सर्व आनंदी आहेत हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईल असं नाही, एकमेकांची आठवण काढत आहोत हेच खूप आहे. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असते. शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा आपल्या सोयीप्रमाणे त्याचा अर्थ लावतच असतो. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानमध्येही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधीच जगलाच नाही. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. माणसाने शिकण्याआधी, संस्कार व्यापाराआधी, व्यवहार आणि देवाआधी आईवडिलांना समजून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण तुम्हाला येणार नाही. प्रत्येकाच्या मनात असतं एक दुमडलेलं पान, कोणालाही दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुजलेलं. कधीतरी पाहायचा मोह होतो, स्वतःलाच वाचावंसं वाटतं. जुनं कधीतरी लिहिलेलं की नियतीनं आपल्यावर लादलेलं, हजारो इंगळ्या डासाव्यात तशाच. श्रीमंती म्हणजे काय, किती पैसा कमावला ह्याचे छान उत्तर माऊलींनी दिले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचा संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.